मविआ विधानसभेच्या 225 जागा जिंकेल, शरद पवार यांचा विश्वास. जनतेने लोकसभेत महायुतीला कात्रज घाट दाखवल्याचा दावा. आंध्र प्रदेशातील तिसरीच्या मुलीवर सामूहिक बलात्कार, आरोपी तिच्याच शाळेतील 6वी 7वीतले विद्यार्थी. पुरावे नष्ट करण्यासाठी कालव्यात फेकला मृतदेह. पावसाळी अधिवेशन, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विजय वडेट्टीवार आक्रमक. शेतकऱ्यांचा सरकार पुरस्कृत संकट असल्याचा केला आरोप. दिशा सालियन प्रकरणी नितेश राणेंची चौकशी, म्हणाले पोलिसांना मी सर्व माहिती देण्यास तयार. आदित्य ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. साहेब, मरायला नाही तर जगायला पैसे लागतात. महिलेने अधिकाऱ्यापुढेच हातावर केले ब्लेडने वार. नवऱ्याचा पगार थकल्याने उचलले पाऊल. नीट पेपर लीक प्रकरणी रॉकीला बिहारमधून अटक. त्यानेच पेपर सोडवून चिंटूला पाठवले. 10 दिवसांची सीबीआय कोठडी. महाराष्ट्र हा कृषी क्रांतीचा जनक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे प्रतिपादन. सर्वोत्कृष्ट कृषी राज्याचा पुरस्कार स्वीकारला. नितीन गडकरींचे मताधिक्य कमी होणे भोवले. पश्चिम नागपूर विधानसभेतील बूथ प्रमुख आणि शक्तीप्रमुख तात्काळ बरखास्त करण्याचे आदेश. आज सोन्या चांदीच्या दरात वाढ. सोने 73,000 रुपयांच्या जवळ तर चांदीही 92,000 रुपये प्रति किलोच्या पुढे. पुणे पोर्शे कार प्रकरणी आयुक्तांच्या बदलीची दानवेंची मागणी. कोणाचंही ऐकून मागणी करू नका म्हणत फडणवीसांचे चोख प्रत्युत्तर. नीटवर आता 18 जुलै रोजी सुनावणी. याचिकाकर्ते आणि एनटीएच्या प्रतिज्ञापत्रावर त्यांची बाजू मांडतील, यासाठी सुप्रीम कोर्टाने तारीख वाढवली. वडिलांच्या अंत्यविधीसाठी जाणाऱ्या दोन मुलींसह जावयाचा अपघाती मृत्यू. उभ्या कंटेनरला धडकली कार. ऑडीवर लाल दिवा लावणे भोवले. पुणे पोलिसांनी IAS पूजा खेडकरांना 21,000 दंडाची नोटीस दिली. आई मनोरमा खेडकरांनी केली दमदाटी. अर्थव्यवस्थेत पायाभूत सुविधा क्षेत्रांचे भरीव योगदान. 2034 आर्थिक वर्षापर्यंत हे क्षेत्र लाखो कोटी डॉलरपर्यंत पोहोचेल. माजी सैनिकांच्या वारसांना PGDM BBAसाठी शिष्यवृत्ती. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाने केले अर्ज करण्याचे आवाहन.
इंधन कंपन्यांनी 5% मार्जिन द्यावी, अन्यथा 15 जुलैपासून महिनाभर मूक आंदोलन, पेट्रोल डीलर्स असोसिएशनचा इशारा. पुण्यभूषण सरकार इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या हस्ते होणार प्रदान, डॉ. सतीश देसाई यांची माहिती. मते घेईपर्यंत गोड गोड बोलतात, पण नंतर त्यांची जात जागी होते, मनोज जरांगे पाटलांचा MP Amol Kolhe आणि बजरंग सोनवणेंवर निशाणा. जामनेर तालुक्यातील 135 कोटींचा पाणीपुरवठा योजना राहिल्या अपूर्णच, अनेक गावातही पावसाळ्यातही पोचताहेत टंचाईच्या झळा. कळसुबाई शिखरावर पर्यटकांनी प्रवेश शुल्क देऊ नये, कळसुबाई शिखर देवस्थान विश्वस्तांच्या बैठकीत कर वसुलीचा निर्णय अमान्य.